तब्बल तीस वर्षानंतर मित्र एकत्र, आठवणींना उजाळा. श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. आहेरवाडी येथील श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशालेतील इयत्ता दहावी एकोणीसशे पंच्याण्णव बॅचच्या वर्गमित्रांनी तब्बल तीस वर्षानंतर एकत्रित येऊन आपल्या आठवणीतील अनमोल क्षणांना उजाळा देत स्नेह मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवणाऱ्या विद्यार्थी तीस वर्षानंतर एकत्रित आल्याने पुन्हा एकदा त्यांना पूर्वीचे दिवस आठवले. एकत्रित आलेले वर्गमित्र आपुलकीने एकमेकांची विचारपूस करत होते.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotion.
शाळेतील मधली सुट्टी ही सुद्धा एक गंमतच. अगदी सर्वांनाच वाटायचं मधली सुट्टी होऊन आपण सर्वजण कधी एकदा मौज मस्ती करायची. मधल्या सुट्टीतील तर मित्रासोबत एकत्रित खाल्लेले डबे, खाऊची वाटावाटी, तर कधी कुणाशी कट्टीबट्टी असे अनेक प्रकारचे आठवणीला उजाळा देत वर्गमित्र एकमेकांमध्ये रंगून गेले होते.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing
हा स्नेह मेळावा कार्यक्रम रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी पार पाडण्यात आला. प्रथमतः दिवंगत माजी प्राचार्य भीमाशंकर अत्नी, कैलासवासी नागनाथ बाकेसर, कैलासवासी मल्लीनाथ पुंडीपल्ले, कैलासवासी रासू सासवे, कैलासवासी अप्पासो कोळी, कैलासवासी सिद्धाराम हळतोट, कैलासवासी भीमा सासवे यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व पंचलिंगेश्वर देवाच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर प्रशालेचे माजी प्राचार्य श्री गुरुपादप्पा तुप्पसर, निवृत्त शिक्षक श्री सुरेंद्र जोशी सर, श्री चंद्रशेखर जेवर्गी सर, प्रशालेचे विद्यमान प्राचार्य सौ संध्या कोनाळे मॅडम, पर्यवेक्षक विश्वनाथ गावडे, सुपरिटेंडंट शिवानंद वाघमारे या सर्वांना शाल, श्रीफळ व फोटो देऊन गौरवण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपले परिचय करून दिल्यानंतर विद्यार्थी व शिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या स्नेह मेळाव्याला तीस वर्गमित्रांनी उपस्थित राहून आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ आहेरवाडी संचलित श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आहेरवाडी या ठिकाणी आज इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णव या बॅचच्या विद्यार्थी दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा झाला. हा स्नेह मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्तम रीतीने झाला. या स्नेहमेळाव्यामध्ये जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. आज या ठिकाणी या मेळाव्यामध्ये सर्व गुरुवर्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि विद्यार्थ्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आपल्या सर्वांना सुखदुःखामध्ये सहभागी करून घेतले. याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा मनापासून हार्दिक.
श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ आहेरवाडी संचलित श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला कनिष्ठ मधील आहेरवाडी या कॉलेजचे मी मी माजी प्राचार्य तुप्पसर बोलतो.
आज एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा होता. स्नेहमेळाव्याला ज्या विद्यार्थ्यांनी आम्हाला बोलावले, आम्हाला यथोचित सत्कार केले, मानसन्मान केले आणि त्यांना भेटण्याची वेळ संधी मिळाली आणि खूप दिवसापासून जुनी आठवणाला उजाळा दिले. आणि.
या स्नेहमेळावा कार्यक्रमास निवृत्त शिक्षकासमवेत गुरुनाथ काळे, मैलारी सलगर, धानिंग मिरजे, नागनाथ बोरेगाव, राहुल कंदले, मोहम्मद नवाज इनामदार, बसवराज कापसे, श्रीरंग बंडगर, अप्पाराव चव्हाण, शरणप्पा बोरटे, प्रवीणकुमार करजगी, महादेव गंगदे, गौरीशंकर कोळी, निजप्पा हिपळे, गोपाळ पवार, सलीम काजी, सिद्धाराम होनमाने, मेहबूब नदाफ, पंचप्पा सासवे, प्रकाश शावरी, काशीनाथ माळी, दीपक बोरेगाव, गंगाधर चिवडशेट्टी, शिवसिद्ध कापसे आदी विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते.
सगळ्या विद्यार्थ्यांनी आम्हाला बोलवून ह्या ठिकाणी आमचा यथोचित सत्कार केलात आणि तुमच्या सगळ्यांचा ओळख करून दिलात आणि अतिशय चांगल्या रीतीनं तुम्ही ह्या कार्यक्रम पार पाडल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो. असंच ह्या पुढे देखील तुम्ही हे कार्यक्रम करत राहावं असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
या स्नेहमेळावा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रवीणकुमार करजगीकर यांनी केले, तर प्रास्ताविक धानिंग मिरजे यांनी मांडले. तसेच गुरुनाथ काळे, प्रकाश शावरी, शरणप्पा बोरटे, शिवसिद्ध कापसे यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणीला उजाळा दिला. शेवटी आभार नागनाथ बोरेगाव यांनी केले.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
मी शिवसिद्ध कापसे. खरंच आज मला खूप आनंद होतोय की तीस वर्षापासून दुरावलेले माझे सगळे मित्र आज एकत्रित येऊन स्नेहमेळावा कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. गेल्या तीस वर्षात माझे सगळे मित्र कसे दिसत होते, आता ते कसे दिसतात हे आजच्या स्नेहमेळावा कार्यक्रमात साक्षात दिसून आला. दुरावलेले मित्र परत एकदा भेटणे म्हणजे माझं भाग्यच. यावरून मला असं वाटतं की मैत्री नावाचं जीवनसत्व आयुष्यात असलं की नैराश्य नावाचा विकार होतच नाही.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मी नागनाथ बोरेगाव, शैक्षणिक वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षातील विद्यार्थी असून सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करण्यासाठी संपर्क साधला असता माझ्या शब्दाला मान देऊन साधारणतः तीस ते चाळीस मित्रांनी मिळून हे कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या तीस वर्षापासून दुरावलेले मित्र एकत्रित झाल्याचा मला आज आनंद वाटतो आहे.
श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला आयरवाडी येथील एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या सालचे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी अति जोमाने पार पडला आणि या मेळाव्यास माजी शिक्षक व माजी विद्यार्थी उपस्थिती लाभले.
जीवनभर तुझी.
आज तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या आम्ही बॅचचे विद्यार्थी प्रदीर्घ कालानंतर तीस वर्षानंतर आम्ही एकत्रित आलो. या स्नेह मेळाव्याला आम्हाला शिकवलेले गुरुवर्य सर्वांनी आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले, आम्हा सर्वांना मार्गदर्शन केले. आम्ही सर्व मित्र लोक एकत्रित आलो.
श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ आहेरवाडी संचलित श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला आहेरवाडी येथे आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचमधील विद्यार्थी सगळ्यांनी मिळून स्नेह मेळावा हा कार्यक्रम घेतला. तरी हा कार्यक्रम करण्यासाठी कमीत कमी तीन महिन्याचा आम्हाला सर्व मित्रांना गोळा करण्यासाठी, सर्व मित्रांचे नंबर वगैरे घेण्यासाठी तीन महिना गेला. त्यानंतर व्हॉट्सअप हे करून व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्या मित्रांचं बोलणं झालं. त्यानंतर तारीख ठरवलं व त्याप्रमाणे मी योग्य अशा पद्धतीने आज स्नेह मेळावा श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला शाळेमध्ये केलो व आपले मित्र.
श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला आहेरवाडी बॅच एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचे आम्ही विद्यार्थी. तब्बल तीस वर्षानंतर आम्ही आज गेट टुगेदर हा कार्यक्रम करतो आहे. तरी एक महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी चालू होती. आम्ही अगोदर ग्रुप बनवला, ग्रुपवर एकमेकाला सगळे मेसेज शेअर करायचो. मग आज आहे ना हा कार्यक्रम पार पाडला. इतका आनंद झाला आहे की म्हणजे असं बोलायला शब्दसुद्धा नाहीत, इतका आनंद मला झाला आहे. तीन दिवस झाले मी पण या कार्यक्रमासाठी भरपूर झटलो आणि व्यवस्थित पार पाडलो, याचा मला खूप आनंद आहे. सगळ्या मित्रांनी खूप मदत केली, एक नंबर का कार्यक्रम झाला.